नमस्कार आप सभी देख रहे हैं इंडिया टीवी नाइन सच के साथ देगावात ओळखीच्या चौगाणी तरुणाला रोडने केली बेधाम मारहाण ओळखीच्या चौगाने मिळून विनाकारण तरुणावर चाल करून लोखंडी रॉड सह लाताबुक्याने बेधाम मारहाण करून जखमी केले आनंदनगर देगाव तालुका उत्तर सोलापूर येथे शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास ही घटना घडली या प्रकरणी जखमी फिर्यादी समाधान बजरंग मोरे यांनी सलगरवस्ती पोलिसात फिर्याद दिली अरुण सिद्ध्रामकोटे राम अरुण कोटे गजराबाई सिद्धामकोटे राथा कोटे वस्ती आनंदनगर अशी गुन्हा नोंदवलेल्या तिघांची नावे आहेत फिर्यादीत म्हटले आहे की यातील वस्तीवर असताना शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास नमूद तिघे आले आणि त्यांनी काही एक न सांगता रॉडने हाताने लाताबुक्याने वेधाम मारहाण केली किशातील मोबाईल जमिनीवर आपटून फोडला यात तरुणाच्या चेहऱ्यावर तोंडात जखम झाली सर्वांगास मुका मार लागल्याचे फिर्यादीत म्हटले आहे अधिक तपास फौजदार पवार करीत आहेत